एकवीस ते चोवीस तारखेपर्यंत माझा दौरा आहे त्यामुळं मी रुग्णालयामधून सुट्टी घेतलेली आहे आणि चार जून सराटीमध्ये आमरण उपोषणाला सुरुवात होणार आहे आरक्षण घेतल्याशिवाय मी मागे हटणार नाही आम्हाला लोकसभेच्या गुलालात पळायचं नसून आम्हाला आमच्या आरक्षणाच्या गुलालात पडायचं आहे आणि तो गुलाल आमच्यासाठी महत्वाचा आहे कारण आमची लेकरं मोठी झाली तर त्यांचं कल्याण होईल ठरल्याप्रमाणे आम्हाला सहा जून पर्यंत आरक्षण द्यावं अन्यथा हे आंदोलन खूप मोठ होईल असा निर्वाणीचा इशारा देखील मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला दिला आहे सर्व एकवीस ते चोवीस पर्यंत दौरा आहे त्यामुळे आज सुट्टी घेतली उद्या सकाळपासून दौरा सुरू होणार चार जून ला उपोषण सुरू होणारे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आणि ते घेतल्याशिवाय आम्ही हटणार नाही अंतर्वालीत तर चार जूनला सकाळी नऊ वाजता दहा वाजता आमरुन ऑपरेशन सुरू होत चार निकाल पण आहे त्याच्याकडे गुलाब उघडला जाईल आणि दुसऱ्या बाबू तुम्ही तुमचं केलेलं असेल अनेकांना असं वाटत की त्या निकालानंतर महाराष्ट्रामध्ये बऱ्याच पुढचा पंथी सुद्धा होणार आहे आणि त्या दिवशी तुमचं उपोषण नाही ते चालूच असते त्यांसाठी ते बारा महिने येते भारतीय उलथा पालती हे ते आम्हाला त्या गुलाला थोडा आनंद आहे कुणी पडला काय कोणी निवडून आला काय आम्हाला आमच्या आरक्षणाच्या गुलालाच आनंद आहे मराठ्यांना आणि ते गुलाला आमच्यासाठी महत्वाचं आहे आमचे लिकर मोठे झाले पाहिजे समाज मोठा झाला पाहिजे आरक्षण मिळून द्यायचं त्या गुलालाच आमचा आनंद असणार आहे यांच्या या गुलालात आम्हाला काय आनंद आहे त्यामुळं आम्ही ही तारीख ती साडेतीन महिन्यापूर्वी डिक्लेअर केली चार जी आज नाही केली आणि आपण सगळे पत्रकार बंधू त्याला साक्षीदार आहे त्यामुळं चार जूनला अमरनुपोषण होणारच कुठल्या परिस्थितीत त्यांचं काय त्यांचं त्यांचं तिकडं निकालाचं चालू राहील त्यांच्या ह्याच्यात आम्हाला काय मराठी आणणार आम आमचं काय होणार आहे त्यात भलं आमच्या गोरगरीब महाराष्ट्रातल्या करोडो मराठ्यांचं काय बलं होणार त्यामुळे आम्ही आमच्या लेकरांसाठी सगळे महाराष्ट्रातले मराठे अंतरावरित झुंजणार आहेत न्यायासाठी हे शांततेचं युद्ध आहे शांततेत सुरू आहे आम्ही आम्ही शाच आंदोलन शांततेत करतो आणि मिळवणार मागण्या काय काय असणार मराठा आणि कुणबी एकच हा कायदा पारित करायचा सगळ्या सोयीच्या अंमलबजावणी त्यांनी करायची ज्या केसेस माग घ्यायच्या ठरलेल्या त्या घ्यायच्या हैदराबादचं गॅजेट लागू करायचंय शिंदे समितीला पण एक वर्षाची मुदत वाढ द्यायची हे एकूण मागण्या सरकारला जे माहिती आहेत त्या सगळ्या आहेत त्या पूर्वीचे आहेत नवीन मागणी काय नाही त्याचसाठी आम्हाला नऊ महिने जावं लागले त्यानंतर आंदोलनाला नऊ महिने होते आता सगळा मराठा आम्हाला आनंद कोणाच्या निकालात किंवा कोणाच्या निवडणुकीत नाही त्यांचा गोलाल डोक्यात घेऊन आमच्या पोरांना का फाशी घ्यायला होता का आमचा गोलाल उदळण्यासाठी चार जून ला महाराष्ट्रातले मराठी स्वतःच्या लेकरासाठी आंतरवालीत लढणार आहे सहा जून पर्यंत द्यावं त्यांनी बोलल्याप्रमाणे ठरल्याप्रमाणे त्यांनी करावं सहा जून पर्यंत द्यावं नसतं हे आंदोलन बंद नाही होणार आणि कठोर आमरण उपासन असणार कठोर मी त्यांच्या लेकरांसाठी लढतोय माझ्या गोरगरीब मराठ्यांचे करोडांचे लेकर मोठे झाले पाहिजेत नोकऱ्याला लागले पाहिजेत शिक्षणात त्यांना सवलती मिळाल्या पाहिजेत आता जून मध्ये ऍडमिशन सुरू होते त्याचा अर्थ हे जर सगळं लागू झालं तर माझ्या मराठ्यांचा खूप मोठा फायदा होणार आहे म्हणून महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला हेच सांभाव आहे की आपल्या लेकरासाठी वेळ द्यायचं शिकायचंय हे काय येते जाती आहेत निवडणूक आहेत त्या जाती आणि कोणी ये आपल्याला त्यात काय रस नाही आणि त्याच्यात कोणी इंटरेस्ट घेऊ नका मागे समाजाने घेतलेलं नाही यातून पुढं पण घेऊ नका आपलं आपलं आरक्षणाचं बघा आपल्या आईबापाचं स्वप्न असतं आपलं लेकर मोठं झालं पाहिजे ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी चार जूनला अंतर्वाली सराटेत आमर उपोषण आहे आपला मराठ्यांनी सगळी तिथं शक्ती वापरावी मला पाठबळ सगळ्यांनी आशीर्वाद द्यावं आपले लेकरं आपल्याला मोठे करायचे त्याच्याकडे सगळ्यांनी देण द्यायचं बाकीच्या गोष्टीकडं शून्य लक्ष द्यायचं बाकीच्या गोष्टीला महत्व द्यायचं नाही सगळ्यांनी राज्यात शांतता राहायचं शांततेत हे करायचं राज्यात कुठेही शिक्षत आंदोलनाचा प्रोग्राम दिलेला नाहीये सगळे अंतर्वलीतच बहुतेक येणार आहेत मला पाठबळ आणि आशीर्वाद द्यायला आपण एका जागेवरून सगळं मिळू समाजाला आपल्या त्यामुळे बाकीच्या गोष्टीत आता लक्षच घालायचं नाही कुठल्या कोणाचं काय तणाव असू कोणाचं काय असू लक्ष द्यायचं नाही हे जर आपल्यावर होणारा अन्याय जर बंद करायचा असला आपल्याला आरक्षण घेणं गरजेचं आहे आणि सत्ता पण हस्तगत करणं गरजेचं आहे